दिनांक 16 रोजी आमचे फटाक्याच्या दुकानामध्ये एक ग्राहक महिला व त्याचा परिवार फटाके घेण्यासाठी आलेले होते. त्यांनी फटाके घेतले आणि बाहेर जे खुर्च्या मांडलेल्या आहेत त्याच्यावर एक आजी बसलेली होती. त्यांच्याजवळ ती बॅग एक होती, स्वतःची पर्स होती त्याची. त्यांचं काय मौल्यवान वस्तू वगैरे त्यामध्ये त्यात असतील. हा ताई.
माझं नाव सारिका प्रवीण सावळे. काल माझी पर्स हरवली होती, म्हणजे मी समजूनच बसले होते माझी पर्स हरवलेली आहे. माझ्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी जिथं जिथं गेले होते गावात तिथं तिथं सगळीकडे शोध घेतला, पोलिसांना घेतला सोबत, त्यांच्याबरोबर सगळीकडे शोध घेतला, तिथले CCTV check केले, मला माझी पर्स कुठंच सापडली नाही. शेवटी एकदा मनात आलं जिथं आपण फटाकडे घेतले होते तिथं एकदा बघावं, तर इथे मला माझी पर्स सापडली आणि ह्या लोकांनी माझी पर्स व्यवस्थित इथं ठेवली होती सांभाळून आणि मला माझी पर्स वापस मिळाली परत.
काय होतं का त्याच्यामध्ये?
त्या माझ्या पर्समध्ये माझे कानातले आणि थोडीशी कॅश होती, एवढंच होतं आणि ते मला सगळं वापस मिळालं. ह्या माणसांनी माझ्यावर खूप मोठे उपकार केले, त्यांनी माझी पर्स मला परत मिळवून दिली, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप आभार.